संजय नगर भागातील अतिक्रमित घरावर मनपानं फिरवला बुलडोझर, डझनभर घरे जमीनदोस्त. जालना शहरातील संजय नगर ते दुःखीनगर डीपी रोडवर असलेल्या अतिक्रमणावर शहर मनपानं बुलडोझर फिरवलाय. जालना शहरातील संजय नगर ते डीपी रोडचं काम सुरू असून या रस्त्यावर जवळपास दहा ते बारा लोकांनी अतिक्रमण करून घरे बांधली होती. रस्ता कामात अडथळा निर्माण होत असल्यानं जालना शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या बारा घरांवर बुलडोझर फिरवत अतिक्रमणे जमीनदोस्त केली आहेत.
सर, संजय नगर येथील काही डीपी रोडचं अतिक्रमण काढण्यात येते, किती घरं याच्यामध्ये निष्कासित करण्यात येतील, काय सांगाल?
हा डीपी रोड दुःखी नगरपासून तर संजय नगरचा रो मुख्य रस्ता या रस्त्याला अटॅच होतो आणि या रस्ता आता रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये काही दहा बारा लोक घरं जे रस्त्यामध्ये आलेले आहेत डीपी रोडवरती, ते मिलतनगर मध्ये एरियामध्ये येतात, ते मिलतनगर संजयनगर एरियाच्या, तर ते त्या डीपी रोडवरचं ते अतिक्रमण काढणं चालू आहे.
याच्यात किती मनुष्यबळ वगैरे आपल्याला महानगर?
आमचे मनुष्यबळ वीस पंचवीस कर्मचारी आहेत आमचे, एक जे सी बी आहे आणि आमचे एस आय लोक आहेत.
हे डीपी रोडच्या मधोमध आलेले घर आहेत, किती घर आहेत आणि पूर्ण काढणार आहात का?
हो, दहा ते बारा घरं आहेत आणि ते संपूर्ण काढून आम्ही समोरच्या रोडला हे अटॅच करतोय हा रस्ता जो डीपी रोड आहे.
बऱ्याच तक्रार होते या संदर्भात आणि विलंब पण बराचसा होतोय.
हा, यापूर्वी या हो, यापूर्वी बऱ्याच तक्रारी होत्या नागरिकांच्या इथल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये, परंतु काही कारणास्तव हा डेला थोडा डिले झाला, पण आज रोजी हे रस्ता प्रचार अतिक्रमण काढण्यात येत आहे.
काय नाव सर आपलं?
पंडित पवार.